महामहिम राज्यपालांनी प्रधानमंत्री आवास योजनेचा उल्लेख आपल्या भाषणामध्ये केलाय. माननीय देवेंद्रजी चौदा मध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी दोन हजार नंतरच्या लोकांना सुद्धा प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये घर देण्याकरता दोन हजार अकराचा कायदा त्या ठिकाणी या सदनाने पास केला. पण या कायद्यामधल्या ज्या अनेक गोष्टी आहेत त्यांची अंमलबजावणी अजूनही होत नाहीये. प्रधानमंत्री आवास योजनेच्या निमित्ताने एक कॉमन पोर्टल पात्रता ठरवण्याकरता, त्याचबरोबर प्रधानमंत्री आवास योजनेमधल्या लोकांना अडीच लाख रुपयामध्ये घर देण्याचा निर्णय आधीच्या सरकारने हा घेतला. त्या निर्णयाची आता गतीने अंमलबजावणी. पीएपीचं एक धोरण आधीच्या सरकारने पीएपी पीटीसीचं धोरण बनवलं, त्या धोरणाची गतीने अंमलबजावणी करणं. त्याचबरोबर सर्वोच्च न्यायालयाने नुकताच एक निर्णय दिला आणि त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाला आदेश दिला की मुंबईच्या झोपडपट्टी निर्मूलन कायद्यामध्ये काय सुधारणा करता येतील याच्याकरता मुंबई उच्च न्यायालयाने एक समिती नेमावी आणि त्यांच्यासमोर एक पिटिशन चालावी. ती पिटिशन चालली आहे, ती चालू द्यावी. आम्ही काही यांच्यासारखे सर्वोच्च न्यायालयावर टीका बिका करत नाही. आम्हाला आमच्या मनामध्ये पूर्ण आदर आहे, या सरकारलाही पूर्ण आदर आहे. पण माझी या चर्चेच्या निमित्ताने मागणी आहे की या पिटिशनच्या निमित्ताने राज्य सरकारने एक टास्क फोर्स निर्माण केलेला आहे की मुंबईच्या S R A मध्ये काय काय बदल करण्याची आवश्यकता आहे. या टास्क फोर्सला मुंबईच्या उच्च न्यायालयाला आपला रिपोर्ट सादर करायचा आहे, तो त्यांनी जरूर सादर करावा. पण तो सादर करण्याच्या पूर्वी आता राज्यातल्या या सर्व आमदारांची या संदर्भात या टास्क फोर्सने विचार विनिमय करावा अशी मागणी या चर्चेच्या निमित्ताने मी करतोय.